नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज तुम्हाला Farmer ID या संदर्भात थोडक्यात माहिती सांगणार आहे. येणाऱ्या 2 दिवसापासून म्हणजे 15 एप्रिलपासून Farmer ID हा कंपल्सरी शेतीच्या कामासाठी लागणारा एक क्रमांक प्रत्येकाला अनिवार्य सुरू होणार आहे. तर हा Farmer ID ज्या ज्या शेतकऱ्यांकडे आहे त्यांना सरकारी योजनेचा लाभ घेण्यास मदत होणार आहे. जसं तुम्ही पीक कर्ज असेल, पीक कर्जसुद्धा तुम्हाला त्याच्यावर घेण्यासाठी तो सोपा जाणार. पुन्हा शेतीचे विम्यासाठी लागणार आहे. एक आपली डिजिटल ओळख म्हणून आपण त्या Farmer IDकडे पाहू शकतो आणि प्रत्येक कामामध्ये तुम्हाला सहजता येऊ शकते. आणि हे सगळं तुम्हाला येणाऱ्या 15 एप्रिलपासून लागू होणार आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी आपला Farmer ID तयार करून घेणे. ज्या शेतकऱ्याने अजून Farmer ID तयार केला नाही त्यांच्यासाठी एक मी ऑफर घेऊन आलो आहे. तर व्हिडिओमध्ये चालू ठेवा, तुम्हाला ती ऑफर पण सांगेल. आणि व्हिडिओ आपण जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्र शासनाचा एक 11 एप्रिलला GR आला आहे. तुम्ही पाहू शकता, हा GR तुम्हाला मी दाखवत आहे. त्यामध्ये प्रस्तावना असे लिहिलं आहे, राज्यातील कृषी क्षेत्रातील डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारक लाभ शेतकऱ्यांना देण्याच्या उद्दिष्टाने उपरोक्त वाचा येथील एक क्रमांक निर्देशित शानीला अनुसरून राज्यात Agristack योजना, म्हणजे आपण जो Farmer ID काढतो ना, ती Agristack वेबसाईट आहे, त्या योजनेला अनुसरून आपण शेतकऱ्यांचा आधार संलग्न म्हणजे आधारला आपली जमीन, त्याचा पण तसाच 11 अंकी एक आपल्याला नंबर येणार आहे. त्याचं नाव आपण Farmer ID किंवा कोणी कोणी किसान कार्ड पण म्हणते त्याला. तर हा आपण प्रत्येक शेतकऱ्यांचा काढून घ्यायचा आहे. त्यामधील आपली पूर्ण जमीन त्या नंबरला कनेक्ट असणार आहे आणि शेतकऱ्याचा आधार क्रमांक हा त्या माहितीशी जोडून प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतासहित एकत्रितरित्या शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजे Farmer ID देण्यात येत आहे. आणि मुद्दा क्रमांक 2, येथील शासन पत्राने निर्मित करण्यात आलेल्या इतिवृत्ताच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना विविध योजनेचा लाभ जलद गतीने देण्यासाठी शेतकऱ्याची ओळख पटवण्यासाठी पारदर्शक व सोपी पद्धत विकसित करणे या दृष्टीने कृषी विभागामार्फत राबवित येणाऱ्या योजनेच्या लाभाकरिता Agristack योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणारा शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे आपण जो Farmer ID म्हणतो तो अनिवार्य करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने ज्याही शेतकऱ्याने आत्तापर्यंत Farmer ID काढला नसेल त्यांच्यासाठी माझ्याकडून एक ऑफर आहे. तुम्हाला एकदम मोफत मी Farmer ID काढून देणार आहे. त्यासाठी आपण प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायचं आणि एक छानशी कमेंट, लाईक आणि व्हिडिओला शेअर करायचं. बिलकुल तुम्हाला Farmer ID फ्रीमध्ये मोफत काढून देणार आहे. तर चला तर मित्रांनो, ईश्वरी CSC सेंटरला भेट दिल्याबद्दल.